रामकृष्ण हरी माऊली. या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 32वा. आपण या दुसऱ्या अध्यायातील 11व्या श्लोकापासून पाहतो की भगवान कृष्ण परमात्मा कशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने भगवान या अर्जुनाला त्या मोहजालापासून बाहेर काढण्यासाठी, त्या शोकापासून परावृत्त करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टीचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा करू लागलेले आहे. आणि त्यातीलच सांगत असताना देहाचं मिथ्यत्व आणि आत्म्याचं सत्यत्व भगवंताने अर्जुनाला समजावून सांगितलं. आणि मग पुढे भगवंत बोलतायत, काय बोलतात? यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारम् अपावृतम् सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमीदृशम्. भगवंत बोलू लागले अर्जुनाला, अर्जुना अरे हे जे होऊ घातलेलं जे युद्ध आहे, ज्या युद्धासाठी म्हणून आपण हे आपण कौरव असणारे, पांडव असणारे, हे जेवढे काही सगळे जे आहेत, हे जे युद्धाच्या निमित्ताने इथं आलेले आहेत, हा एक पर्वकाळ आहे क्षत्रियासाठी. क्षत्रियाचा स्वधर्म आहे युद्ध करणं. युद्धामध्ये जय होईल पराजय होईल याची चिंता न करता युद्ध करणं हे क्षत्रियाचा स्वधर्म आहे. आणि हे जो धर्माचं पालन करतो त्याला निश्चित स्वर्ग प्राप्ती होते, तो नरकाला कधीच जात नाही. आणि म्हणून कितीही अधर्मानं जरी या युद्धाचा प्रसंग आपल्यावर ओढवलेला सारखा वाटतोय खरा, पण यातून कसल्याही प्रकारचा अधर्म होणार नाही. एक पुण्य कार्य या ठिकाणी घडून येणार. कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत, हे युद्ध म्हणजे एक पर्वणीचं द्वार आहे. जसं मनुष्याला, तुम्हाला आम्हाला जीवनामध्ये अनेक वेळा अनेक संधी आपले दार ठोठावत असते, पण निश्चित त्याच वेळेला आपण दार उघडणं अपेक्षित आहे, पण आपण दरवेळेस तसं करतोच असं म्हणता येणार नाही. आणि म्हणून स्वर्गाचं दार उघडण्यासाठी स्वधर्माचं पालन करणं ही एक प्रकारची मोठी गोष्ट आहे आणि ती गोष्ट करण्यासाठीच माध्यम म्हणून हे युद्ध आहे. आणि म्हणून हे युद्ध तू कर, हे युद्ध तुझ्यासाठी अतिशय पुण्यप्रद असं असणार आहे. ज्ञानोबाराय सुद्धा सुंदर सांगतात. काय बोलतात माऊली? माऊलीने सांगितलं, <clears throat> अर्जुना झुंज देखी आताचे हे का हे हो का जे दैव तुमचे, की निधान सकळ धर्माचे प्रगटले असे.
हा संग्राम काय म्हणिपे की स्वर्गची येणे रूपे मूर्त का प्रतापे उदो केला. माऊली सांगतात, अरे हा संग्राम जो आहे, हे युद्ध जे आहे ते तुझ्यासाठी स्वर्गाचं द्वार आहे. आणि म्हणून अर्जुना, तू तुझ्या क्षत्रिय धर्माचं स्वधर्माचं पालन करण्यासाठी म्हणून का होईना या युद्धासाठी तयार हो. हा शोक असणारा बाजूला सोडून टाक, या शोकातून बाहेर ये आणि हे शत्रू पक्षात जे काही आहेत त्या सगळ्यांचा संहार करून हे युद्ध लढ, या युद्धामध्ये विजय मिळवण्याचा तू प्रयत्न कर. अशा प्रकारचं प्रतिपादन, असा अमौलिक असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण.